आज आपण आई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोडी कैरी करत आहोत. आता ही कैरी मी मार्केटमधून आणली होती. ह्या मार्केटमधून आणल्यानंतर ह्या कैरीचं बघा, जे हिरवा जो भाग असतो बाहेरचा पोर्शन तो मी काढून टाकलेला आहे आणि फक्त हे कैरीचा आतील गाभा जो आहे तो अशा लांबड्या लांबड्या पीस करून कैरी काळा गाभाच्या फोडी तयार केलेली आहे, दिसते तुम्हाला. आणि नंतर मला ही गोडी कैरी करायची होती, त्यामुळे मी काय केलं, हे साखरेचा पाक केला. साखरेच्या पाकामध्ये थोडंसं तिखट टाकलं. ओके, म्हणजे आपण पाणी घेतो, पाण्यामध्ये साखर टाकायची, त्यानंतर थोडंसं तिखट टाकायचं, त्यानंतर वेलची पावडर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि हे सगळं झाल्यानंतर आणि थोडासा कलर टाकायचा त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग हा हे असं ग्रेव्ही तयार होते, म्हणजे पाक तयार होतो. आणि ह्या पाकामध्ये आपल्या ह्या कैरी डीप करून काढायच्या किंवा तशाच ठेवायच्या, त्यामुळे त्या जास्त त्याच्यामध्ये ते गोडवा निर्माण होतो आणि आंबटपणा निघून जातो आणि छान लागतात. तुम्ही पण असं करून बघा. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सतत माझं आईचं हे चॅनल बघत राहा आणि आपल्या लहान मुलांना वगैरे हे असं खायला देत जा. त्यामुळे ह्या ही जर कैरी खाल्ल्यामुळे काही खोकला वगैरे काही होत नाही आणि सुंदर लागते. चपातीबरोबर पण खाऊ शकता आणि अशीही खाऊ शकता. जेवताना ताटामध्ये घेतल्यानंतर जरा गोड हवं असेल तर त्याप्रमाणे हे गोड तुम्ही ताटामध्ये घेऊ शकता. ओके, तुम्हाला आवडलं असेल तर जरूर माझं चॅनल सतत बघत राहा. आणि ही ग्रेव्ही आता याच्यामध्ये टाकायची आहे बघा. आणि हे मी असंही करून फ्रीजमध्ये ठेवणार आणि जेव्हा कधी मला पाहिजे असेल तेव्हा मी हेला ओपन करून खाऊ शकते. असं आपण तुम्ही पण डब्यामध्ये करून ठेवा, मुलांना आवडतं. माझी ही जे कैरी गोडी कैरी कशी वाटली तुम्हाला ते मला प्लीज सांगा.